नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
गुड्डापूर इथे कर्जास कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या. जत तालुक्यातील गुड्डापूर इथे बँक व खाजगी सावकारीस कंटाळून शेतकऱ्याने राहत्या शेतातील घराशेजारील झाडास गळफास घेतल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव सुखदेव मनगेनी बिराजदार वयवर्ष बावन्न असे असून काल रात्री सदरच्या इसमाने आत्महत्या केली असावी असा अंदाज वर्तवला जात आहे. सकाळी सुनेला सुखदेव हे घराशेजारील झाडास गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आले. सुखदेव बिराजदार यांनी सोसायटी, बँक व सावकारी कर्जातून दुग्ध व्यवसायाच्या उद्देशाने जर्सी गायी खरेदी केल्या होत्या, पण त्या सर्व आजारातून मेल्याने गुंतवलेल्या पैशाचं मोठं नुकसान झाले होते. सध्या ते मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. सुखदेव हे कर्जात बुडवले होते. कर्जाच्या वसुलीस वैतागून सुखदेव यांनी राहत्या घरात आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. मयत सुखदेव बिरादार यांच्या पश्चात वृद्ध आई, मुलगा, मुलगी व सून असा परिवार आहे. घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.